नमस्कार. भांडारकर प्राच्यविद्या आणि कौशलम ट्रस्ट याच्या वतीनं एक आगळा वेगळा उपक्रम हाती घ्यायचा ठरलं आहे. आपण आत्ता पाहतोच आहोत, संपूर्ण देशात एका विषयावर, महत्त्वाच्या विषयावर चर्चा चालणार आहे, तो म्हणजे दोन हजार सत्तेचाळीसचा भारत. दोन हजार सत्तेचाळीसला भारताला शंभर वर्ष पूर्ण होत आहेत. त्यावेळेचा भारत कसा असेल, तो आदर्श भारत कसा असेल, सामर्थ्यवान भारत कसा असेल, याबाबत आज दोन हजार पंचवीसला असलेल्या निरनिराळ्या वयोगटातील समाजातील निरनिराळ्या व्यक्तींना काय वाटतं आणि तो विचार हा त्या कशा पद्धतीनं मांडतायत हे पाहण्यासाठी आपण एक निबंध स्पर्धा आयोजित करत आहोत. या निबंध स्पर्धेतून
या निबंध स्पर्धेतून असं सुरू करा ते मग नंतर.
हां चालेल या निबंध स्पर्धेतून फायदा काय होणार असाही प्रश्न उपस्थित होऊ शकतो. दोन तीन वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत. दोन हजार सत्तेचाळीसचा भारत कसा व्हावा याची एक दिशा भारतीय नागरिकाच्या मनात काय आहे याची कल्पना आज आपल्याला मिळू शकते आणि याचं एक डॉक्युमेंटेशन किंवा तयार असलेल्या निरनिराळ्या विषयावर निरनिराळे लोक जे काही बोलतील त्यानुसार एक व्यवस्थित प्रबंध तयार करून तो आपल्याला केंद्र सरकारला पाठवता येतो. आजच्या लोकशाही पद्धतीत प्रत्येक व्यक्तीचं मत हे ध्यानात घेणं हेही तेवढंच महत्त्वाचं आहे. या स्पर्धेच्या दृष्टीनं सामर्थ्य भारत म्हणजे काय, आदर्श भारत म्हणजे काय, ह्या प्रत्येकाच्या मनात असलेल्या ज्या कल्पना आहेत त्या समोर येतील आणि त्या दृष्टीनं एक विचारमंथन संपूर्ण समाजात चालू होईल. या दृष्टीनं आम्ही तीन गटात या विषयाची विभागणी करायचा विचार करत आहोत. एक ज्येष्ठ गट, जे आज आहेत आणि आजचा भारत पाहत आहेत त्यांनाच दोन हजार सत्तेचाळीसचा भारत कसा असावा असं वाटतंय ते पाहू. दुसरा गट जो दोन हजार सत्तेचाळीसला भारताचं नेतृत्व करणार आहे किंवा भारताच्या संपूर्ण प्रगतीचा भाग होणार आहे त्यांना तो कसा असावा असं वाटतंय त्याचाही विचार होईल. आणि तिसरा गट दोन हजार सत्तेचाळीसमध्ये जो समर्थ भारत होण्याच्या दृष्टीनं, आदर्श भारत होण्याच्या दृष्टीनं काम करणार आहे त्यांचंही मत किंवा त्यांचं जीवनमान कसं असावं, त्यांना कसं राहायची इच्छा आहे हेही आज आपल्याला समजेल. या दृष्टीनं हा आगळा वेगळा प्रयोग आपण करत आहोत. धन्यवाद. दोन तीन मिनिटं झाली.